दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> तरी सुंदर असं भजन आहे पांडुरंगाचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. उभा आहे तू विटेवर, द्वारकेचा तू द्वारकानाथ. उभा आहे तू विटेवर, द्वारकेचा तू द्वारकानाथ. चंदनाचा टिळा, चंदनाचा टिळा तुझ्या भाळी शोभला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. चंदनाचा टिळा भाळी शोभला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. पूजेची मी केली तयारी, पिवळा पितांबर तुला भरजारी. पूजेची मी केली तयारी, पिवळा पितांबर तुला भरजारी. फुलहार बुक्का वाहीन मी तुझला, फुलहार बुक्का वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. आषाढीची एकादशी दही दूध लोणी फळ तुझ्या फराळासाठी. आषाढीची एकादशी दही दूध लोणी फळ तुझ्या फराळासाठी. धूप दीप आरती ओवाळीन तुझला, धूप दीप आरती ओवाळीन तुझला. पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला. पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. रुक्मिणी माता रावळ्यात पुंडलिक चंद्रभागेत. रुक्मिणी माता रावळ्यात पुंडलिक चंद्रभागेत. लहान मुक्ताबाई ओवाळीते तुझला, लहान मुक्ताबाई ओवाळीते तुझला. पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला. पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, दर्शन दे मजला. धन्यवाद.